चला, कुठे जातोय कुठे जातोय आपण?
हाय, आम्ही चाललोय केळशीला चालत.
ऊन असलं तरी काही झालं तरी मी काय जिद्द सोडणार नाही, मी अर्ध्या रस्त्यातून जाणार.
आमचं एकच ध्येय आहे की पुढे चालत जायचं आहे, कुठेही थांबायचं नाही, सरळ पुढे.
किती जाणार ते माहित नाही, फक्त चालायचंय.
हा जंगलामध्ये. अरे पाच वाजेशिवाय आम्ही केळशी पोहोचत नाही.
सर्व वडा मिसळच्या भरोशावरती आलेत. वडा मिसळसाठी आठ किलोमीटर चालतोय.
आमचा आधी आमचा टार्गेट होता पहिला केळशी beach, आता टार्गेट आहे
केळशी बीच.
आता काय वडापाव खाऊन यायचंय परत.
रोहित.
सो गाईस, आम्ही चालत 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 केळशीला आणि आमच्या सोबत आहे अभिषेक दादा. हाय का दादा. आणि ही ताई आहे, ही चालली आज मुंबईला, तरी पण हिच्यामध्ये एवढी मस्ती आहे ना की ही आली आहे केळशीला.
तरी पण हिच्यामध्ये एवढी मस्ती आहे.
आणि तुम्हाला दाखवते गाईस, हा प्लॅन ना आमच्यासोबत कधीच झाला नव्हता, पण नाही ना
ही आमच्याकडे पहिल्यांदाच आली आहे.
मालवणचा चेडू,
आमच्यासोबत या वहिनी आहे ना, या या वहिनी बघून घ्या गाईस, या वहिनी यांना चालत यायचं होतं केळशीला.
कालच्या होम मिनिस्टर ते पुढचे आहेत.
आणि या कालच्या विनर आहेत, हे बघा या कालच्या विनर आहेत. थांबा अजून दाखवते तुम्हाला.
कंडाल.
चला, अर्धा रस्ता पण झाला नसतो. आणि आमच्यासोबत एक छोटा बाबू
हे नाही खरोखर कशी पण चालत जायचं आहे. आता पंकज पण गेलाय, मग काय एकटी माणसं चालवणार नाही.
<laughs> आणि हाय नयन दादा, से हाय.
चल घरी जाऊया.
<laughs> बघा लोक इथेच कंटाळल्यात. हा बघा आमच्यासोबत एक छोटा बाबू पण आहे. बाबू शिवांश से हाय.
कुठे जातोय शिवांश? कुठे जातोय? कुठे फिरायला जातोय?
कुठे चाललो आपण? फिरायला.
जेवतो बा.
आम्ही निघालो, तुम्ही येता का ना?
चला फटाफट फटाफट फटाफट.
हाय करा, हाय गाईस.
काय काय बस बस, और अजून दहा मिनिटं फक्त आम्ही चालणार, त्याच्यानंतर मग आम्ही आपल्या घरी.
सगळे जमले तिथेच.
बस पिकनिक स्टॉप.
बघा
बस बस बस, जास्त नाही, फक्त दहा मिनिटं, दहा मिनिटं फक्त बघणार वाट.
बघा,
त्याच्यानंतर परतीचा प्रवास.
आमचा परतीचा प्रवास ठीक चार वाजता चालू होईल.
हा आताच जमलाय गाईस.
दमलो खूप, ऊन पण आहे.
ऊन फास्ट चालणार ना इथे. ऊन असलं तरी काही झालं तरी मी काय जिद्द सोडणार नाही, मी अर्ध्या रस्त्यातून जाणार. मग तुला काय वाटतं, तू वाटतं की लोक केळशीला पोचतील?
अरे इथे असे चालणं तर काहीच पोचणार नाही आपण
मग पण त्यांच्या कॉन्फिडन्स लेवलला दाद दिली म्हणून मी चालत आलोय, नाही तर आलो नसतो.
सो हा या वहिनींचा कॉन्फिडन्स ऍक्च्युअली. चला हे बघ किती स्लो चालतात आहेत. हे असे चालतात की गार्डन मध्ये चालतायत आणि आम्हाला सांगतोय हा तू चालशील काय.
जो फटाफट केळशी गाठेल त्याला
पहिला तर मलाच बोलत होता हा, तू चाल. हा तर पहिला मलाच बोलत होता बघा.
पहिला नंबर.
हा हा याचं तोंड बघून घ्या, मला बोलत होता हा दादा.
मला तर दोघांचा एखादा पण फोन नंबर माहिती नाही.
चलो
चिवन हाय कर हाय कर.
आम्ही गाणं बोलतोय, मी निघालो.
गाई साईबाबांचा भक्त आहे हा छोटूसा बघा.
शिवांश कुठे जातोय?
सांग केळशीला जातोय, सांग पप्पाना.
केळशीला जातोय.
केळशीला तिकडे बघून सांग पप्पांकडे. केळशीला जातोय, चालत जातोय.
नऊ किलोमीटरचा रस्ता आम्ही चालतोय.
बोल चालत जातोय.
आळशी आळशी
बोल तुम्ही पण येता का?
आम्हाला जाऊ
हे पण जरा डिंक बघ, हे बघा कसं किती आहे, वासच आला तोडला तर.
आम्ही जातो. चल धावत धावत.
या, हे घे, करवंद घे. हाय, मी जात आहे नाशिक शिर्डी वाया केळशी.
वाटतंय व्लॉगिंग करतो एकदम. काय बोलशील तू?
काय नाही, जेवढं चालतंय तेवढं चालवायचं. आमचा काजू भेटला की आम्ही काजूच्या बिया टिकून जाऊ. हा, आमचं जमीन गेली आता. आता बोरीच्या खिंडीपर्यंत आलो. आम्ही आमच्या काजूपर्यंत चालू.
गाडी येते वाटत.
गाईस गाडीवाला पण भेटत नाहीये इथे आम्हाला, एवढे आमचे वांदे झालेत.
पुढे येत आता. भेटतील भेटतील भेटतील. डंपर पण सांगतात चला अजून वेळ आहे, आम्ही नेऊ शकतो तुम्हाला रिटर्न पाहिजे तर. आमची बरीचशी मंडळी अशी आहे जी डंपरच्या आशेवरती आले.
आणि दोघे जण तर गाडीवरून गेले पण.
एक दोन डंपर सोडून गेले
अजून डंपरला सांगतायत, अजून मी जातोय खाली.
आणि आता आमचे मेन माणूस केळशीला गेलेत
गाडी आणायला.
आता ते गाडी घेऊन येत आहेत.
गाडी घेऊन यायला गेलो.
की त्यांना गाडी घेऊन आणायला जावं लागेल,
पण ती गाडी भेटेल का नाही माहित नाही.
ते काय माहिती नाही अजून. पण दोन जण गेलेत,
आम्ही रिटर्न कधी घरी येऊ हे पण सांगता नाही ना.
ते कधी येतील की त्यांना आणायला जावं लागेल हे काय माहिती नाही. आमचं एकच ध्येय आहे की पुढे चालत जायचं आहे, कुठेही थांबायचं नाही, सरळ पुढे.
किती जाणार ते माहित नाही, फक्त चालायचे.
हा जंगलामध्ये.
नको काढू आता, नको बोलतोय. नाही खाणार.
बघा
अरे खाऊ नको एनर्जी.
या वहिनीने सगळं या वहिनीने सगळं आणलेलं आहे.
तीन नऊ झाले, तीन नऊ.
हो, फक्त पाच मिनिटं प्रवास बाकी आहे.
अरे
चला.
पाच
अरे पाच वाजता
सर्व वडा मिसळच्या भरोश्यावरती आलेत. वडा मिसळसाठी आठ किलोमीटर चालतोय.
आमचा आधी
टार्गेट होता पहिला केळशी बीच. बीच आता
पण आता
आता
टार्गेट आहे
आम्ही
काय वडापाव खाऊन यायचंय परत.
आता एकच राहिलेलं टार्गेट आमचं रोहित आणि पंकज या आमची दोन सोबत माणसं होती,
नाचो शिवांश
शिवांश कुठे जातोय?
ती गेलेत केळशी, ते परत येतील का नाही माहित नाही.
त्यांना आता शोधणं हे आमचं पहिलं टार्गेट
अरे ती लोक
कुठे जातोय?
बनलेलं आहे.
केळशीत गेली ती ना,
कुठे जातोय आपण?
कोण?
ती लोक ही गाडी केली
केळशीला.
केळशीला गाईज ऐका,
हा
म्हणजे ती गाडी केळशीला गेली.
छोटे पोरं पण
हा
अशा तऱ्हेने अजूनपर्यंत पुढूनच
अरे यार ती मग मी गेलो पाहिजे होतो त्याच्याबरोबर.
ए गाडी आली
डंपर येत आहेत,
बघा आता अजून अजून
ठीक आहे, खाली आहे का बघ.
अजून काही डंपर नाही.
हे बघा, आम्ही खरं तर चालत येणार होतो, पण हे लोक बघा, एक गाडीवाला भेटला, त्याला धरली
गाडी भेटली, गाडी भेटली,
आणि या गाडी गाडीवाल्याला या वहिनीने पकडली आहे. खरं तर या वहिनीला thank you बोललं पाहिजे आपण.
अरे मग कुठं आता
हा बापरे,
हा कुठे जाताय विचार ना पहिले.
अरे हा उंबरच्या
सो टॅलेंट आहे.
व्हेरी फास्ट.
हा बघा हा दादा. गाईज, आम्ही ना आता आलेलो आहोत उंबरशेतला,
त्याच्यानंतर मग एक दीड दोन तास तरी भेटेल आपल्याला.
हा,
ते पण डमडम नाही, अर्ध्या रस्त्यात,
याला आला यायला
free of cost,
free of cost,
सहा वाजता.
भाई झिरो पैसा फुल टाइमपास.
zero
हे भाई आलो केळशी, हे काय झाले आता
full पैसा वसूल आहे
सगळे पैसा
केळशीला?
गाईज.
वाचवतायत, सगळे पैसा वाचवतायत.
आता ह्याने गाडी खाली पण बाराशेची नाही केली पाहिजे.
मग तेच बोलते मी पण.
तर ते केलंच ना त्यांनी.
त्याला कॉल करून विचार ना काय.
तो व्हाईट वाला ते प्रेस करतो, फोटोज आहे, व्हिडिओ पण जातो ना व्हिडिओ मध्ये.
दादा मामा काका
थांबा पण आम्हाला घ्या.
पण धावली नसती ना गाडी आली आपली.
हे आपली गाडी आली.
ये अबो हाय कर, अरे हाय कर वांद्रा, हाय कर.
बाय.
फायनली गाडीवाले भेटलेले आहेत काका. हे बघा काका. So we are going.
काहीच बसा.
फायनली पोचलेलो आहोत आम्ही केळशीला.
कसे आलो आमचं आम्हालाच माहिती.
ये तो बॉल घेऊन जा.
काय नको टाकू, दुसरा पकडला. जप्पन काय नको, मी मोडून ठेवलं तुझ्या इथे. राजा कोणावर आहे?
पकड पकड पकड.